नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
जास्त करून गोळ्या हे नशिला औषधं पण असा प्रकार होतो, तर तुम्ही अगोदर ते म्हटलेला होता की त्याच्या अगोदर बैठका सुद्धा घेतलेला होता. आता नेमकं उपाय रोज का करणार?
आता भूमिका घेण्याची गरज आहे.
कारण पोलीस सुद्धा कॉम्बिंग ऑपरेशन बाकी करत नाहीत.
असं आहे की आता वेळ नाही, त्याची प्रेस कॉन्फरन्स नाही, पण एक एक घटना काढून आपण पाहिली तर त्याच्यामध्ये म्हणजे घडूच नाही आणि घडल्यानंतर 24 तासात सगळे आरोपी पकडत नाही प्रशासन, घडूच नाही, पण त्या प्रत्येक घटनेमागे काही ना काहीतरी मोठी काही वर्षांची बॅकग्राऊंड आपल्या लक्षात येते आणि त्यामुळे कायद्याचा धाक निर्माण झाला पाहिजे. म्हणजे आकडेवारी आता वाढे नाही, पण मी SPना म्हणणार आहे प्रेस कॉन्फरन्स द्या, साधारणतः वर्षभरात अशा घटना किती घडतात, यावर्षी किती झाल्या, तर त्या थोड्या कमीच झाल्या असतील, कारण खूप सांगली जिल्ह्यामध्ये आपण कंट्रोल आणला. पण घटना एवढ्या सुद्धा घडायलाच नको. पोलीस प्रशासनाने आणखी अलर्ट राहिले पाहिजे. मी ताबडतोब ऑनलाईन मिटिंग घेऊन त्यांना असं म्हटलंय की जे रेकॉर्डवर आहे त्या सगळ्यांना बोलून घेतो आणि रोजची हजेरी सुरू करा. एक तर मोठं अभियान सायलेंटली सुरू आहे की सगळ्यांकडची शस्त्र, त्याचे परवाने, अनावश्यक परवाने रद्द करणं मोठ्या प्रमाणात चाललं. मोठ्या प्रमाणावर मोकाच्या केसेस लागतात. इस्लामपूरमध्ये केवढी मोठी टोळी आणि त्याची मला वाटतं मोठी संख्या ईश्वरपूरमध्ये पकडली गेली आणि तिथे मोका लागला. पण आपल्या कायद्यामध्ये सुद्धा काही अशा अडचणी असतात. आपण मोका लावला, कोर्टात जातात, पुरेशी इन्क्वायरी नाही झाली वगैरे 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 लॉजिक तो मोका रद्द होतो. त्यामुळे थोडा उशीर होत आहे, पण कोणालाही पळायला जागा ठेवणं असं
पण आता गँगवॉर सध्या जास्त प्रमाणात सांगलीमध्ये घडलेल्या आहे. गँगवॉर मधूनच हे मर्डर होत आहेत सध्या.
आणि हे कसं कमी करता येईल याचा प्रयत्न आहे. घटना घडल्यानंतर मात्र आरोपींना जे वाटतं की हे हमको किती पकडायचं नाही, असं न होता 24 तासात, लिटरली 24 तासात सगळ्या ठिकाणी अटक होते आहे. चार्जशीट नीट तयार होईल, त्यांना शिक्षा होईल, कारण शिक्षा झाल्या तर दहशत निर्माण होईल.
पण आता पोलिसांचा धाक कुठेतरी कमी झाला हे आपल्याला पाहायला मिळते यातून.
नाही, असं म्हणता येणार नाही.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.